हॅलो फ्रेंड्स, आज आपण घेऊन आलेलो आहोत इयत्ता सहावीचा marathi विषयाचा पाठ तिसरा, डॉक्टर कलाम यांचे बालपण. आता याचे तोंडी प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, ते सुद्धा फक्त 10 सेकंदात. आणि हा पाठ मोठा असल्यामुळे याचे 2 भाग केलेले आहे. चला मग सुरू करूया भाग 1 वरील प्रश्नोत्तरे. प्रश्न पहिला, डॉक्टर कलाम यांच्या बालपणीची दुर्मिळ वस्तू कोणती? पेपर, पुस्तक, मोबाईल, पेन. आणि याचे अचूक उत्तर आहे पुस्तक. प्रश्न दुसरा, पुस्तकांचा बऱ्यापैकी संग्रह कोणाकडे होता? STR Manickam, Mohammed Shamsuddin की माणिकराव? आणि याचे अचूक उत्तर आहे STR Manickam. प्रश्न तिसरा, डॉक्टर कलाम यांच्या गावाचे नाव काय? पंबन, रामेश्वरम, चेन्नई की मद्रास? आणि याचे अचूक उत्तर आहे रामेश्वरम. प्रश्न चौथा, रोज सकाळी रेल्वे गाडीने पंबनहून काय येत असे? दूध, कोळसा, पुस्तके की वृत्तपत्र? आणि याचे अचूक उत्तर आहे वृत्तपत्र. प्रश्न पाचवा, दिनमणी हे कोणत्या भाषेतील लोकप्रिय वृत्तपत्र होते? तमिळ, कन्नड, हिंदी की marathi? याचे अचूक उत्तर आहे तमिळ. तर मित्रांनो, अशीच तोंडी प्रश्नाची उत्तरे सोडवण्याकरिता dream of life चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.